नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी त्याचं आठवं प्रकरण विभाज्य आणि विभाजक त्याचा उदाहरण संग्रह बत्तीस. म्हणजेच आपण हा आजपासून दुसऱ्या विभागाला सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच उदाहरण संग्रहाचे सर्व तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर सुरुवात करू. खालील संख्यांचे विभाजक लिहा. उदाहरण संग्रह बत्तीस मधला प्रश्न आहे. एकच प्रश्न आहे काय, खालील संख्यांचे विभाजक लिहा. विभाजक म्हणजेच या आठाला कोणत्या संख्येने भाग जातोय, कोणकोणत्या संख्येने भाग जातोय, म्हणजे आठ कोणकोणाच्या पाढ्यात येतोय, म्हणजेच काय विभाजक. जर आपण आठचा विचार केला तर पहिले तर एकाचा जर आपण पाढा तयार केला तर एक, एक दोन तीन आठपर्यंत गेलं म्हणजे एकाच्या पाढ्यात येणार आहे. त्याच्यानंतर दोनाचा विचार केला तर दोनचा पाढा बोललो तर किती, बेचोक आठ होतात. तीनचा, कारण की तीनने जाणार नाही, तीन त्रिक नऊ होतात. चारने जाईल का तर जाईल, म्हणजेच हे काय झाले त्याचे विभाजक, चार एके चार, चार दोन्ही आठ. नंतर कोणत्या संख्येने जाईल का तर नाही. नंतर कोणाच्या पाढ्यात येतो, आठच्या पाढ्यात, म्हणजेच या आठचे विभाजक कोण आहेत, एक दोन चार आणि आठ. प्रश्न पहिल्यामधला म्हणजेच खालील संख्यांचे विभाजकमधला दुसरा प्रश्न काय दिलाय, पाचचे विभाजक आपल्याला शोधायचे आहेत. तर पाचचे विभाजक म्हणजेच पाच हा फक्त एकाच्या पाढ्यात येणार आहे आणि एक तर पाचाच्या पाढ्यात, बाकी दुसऱ्या कोणत्या संख्येत येणार नाही. म्हणून पाचचे विभाजक कोण झाले, एक आणि पाच. तिसरा प्रश्न काय दिले, चौदाचे आपल्याला विभाजक शोधायचे आहेत. तर चौदाचे विभाजक शोधायचे म्हणजेच एक एकाच्या तर येणारच आहेत, दोनाच्या पाढ्यात सुद्धा चौदा आहे, तीनाच्या पाढ्यात येतो का तुम्ही बोलून बघा, तीनाच्या पाढ्यात येत नाही. चाराच्या पाढ्यात येतोय का, नाही. चाराचा पण पाढा बोलून बघू शकता, येतोय का, नाही. त्याच्यानंतर पाचाच्या पाढ्यात तर नाही, पाचाच्या पाढ्यात तर काय एकक स्थान तुम्हाला माहीत असेल तर एकक स्थान एकतर शून्य असतो किंवा एकतर पाच असतो, तेव्हाच पाचने भाग जातोय, म्हणजेच पाचचे विभाजक सॉरी विभाजक होतील. आणि पुढे जर आपण बघितलं तर सहाच्या पाढ्यात येतोय का, नाही, सहा दुने बारा होतात. सातच्या पाढ्यात सात दुने चौदा होतात आणि पुढचा असेल तर कोण, चौदा एके चौदा, म्हणजे चौदाचे विभाजक कोण आहेत, एक दोन सात आणि चार. चौथा प्रश्न काय दिले, दहाचे विभाजक. दहाचे विभाजक म्हणजे दहाचे अवयव कोण आहेत, तर एकाच्या पाढ्यात जातोय दहा येतोय, दोनाच्या पाढ्यात पण दहा येतोय, तीनाच्या पाढ्यात येतोय का बोलून बघा, नाही. मग कोणाच्या, चाराच्या पाढ्यात येतोय का, नाही. कोणाच्या पाढ्यात येतो, पाचच्या पाढ्यात येतो. त्याच्यानंतर डायरेक्ट कोणाच्या पाढ्यात येतो, दहाच्या पाढ्यात येतो, म्हणजे दहाचे विभाजक कोण आहेत, एक दोन पाच आणि दहा.
पाचवा प्रश्न काय आहे? सातचे विभाजक. सातचे विभाजक हे विषम संख्या म्हणून सातचे विभाजक कोण असणार आहेत आणि मूळ संख्या सुद्धा आहे, म्हणजेच एकतर सात हा एकाच्या पाढ्यात येईल किंवा साताच्याच पाढ्यात येईल, बाकी दुसरं कोणाच्या याच्यात नाही. ह्याला काय सांगतात? मूळ संख्या सुद्धा म्हणतात. ह्यांना काय म्हणतात? मूळ संख्या. ज्यांचे विभाजक कोण असतात? एकतर एक असतो नाहीतर एकतर स्वतः जी संख्या आहे ती, म्हणजेच कोण असते? मूळ संख्या. बावीसचे बावीसचे विभाजक. सहावा प्रश्न काय आहे? बावीस. बावीसचे विभाजक कोण येणार आहेत? एकाच्या पाढ्यात येणार. दोनचा पाढा केला तर बे दहा वीस होतात, पण त्याच्यात अजून आपण बोललो तर किती? बे अकरा बावीस होतात, म्हणून दोनच्या पाढ्यात सुद्धा जाणार आहे. चारच्या पाढ्यात येतोय का, सॉरी तीनच्या पाढ्यात येतोय का? नाही. तीन सात एकवीस होतात, तीन आठ चोवीस होतात, म्हणजे नाही. चाराच्या पाढ्यात नाही. चारा पंचवीस, चार सकत चोवीस. पाचाच्या पाढ्यात नाही. पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. सहाच्या नाही. साताच्या सहाचा बोलून बघा पाहिजे तर सहा सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस. साताच्या सात एके सात, चौदा, सात त्रिक एकवीस आणि सात चौक अठ्ठावीस होतात. त्याच्यानंतर आठाच्या आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस. नवाच्या नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस नाही. त्याच्यानंतर दहा तर दहा तर नाही, दहा वीस तीस आणि अकराच्या पाढ्यात येतोय किती? अकरा दुने बावीस आणि बावीस एके बावीस, म्हणून या बावीसचे विभाजक कोण आहेत? एक आहे, दोन आहे, अकरा आणि बावीस आहेत. प्रश्न प सातवा का आहे? पंचवीसचे विभाजक शोधायचे आहेत, म्हणजेच अवयव पाडायचे आहेत. पंचवीसचे अवयव आहेत कोण? एकाच्या पाढ्यात येतो, दोनाचे नाही येणार कारण की एकक स्थानी पाच आहे. एकक स्थानी पाच असेल तर दोनाने किंवा चाराने किंवा सहाने आठाने कोणत्याच संख्येने भाग जात नाही. पाच आहे म्हणून एकतर एकाने जाईल किंवा तीनाने जाऊ शकतो, पण तीनाचा पाढा बोलला तर तीना सात एकवीस, तीन आठ चोवीस आणि तीन नऊ सत्तावीस होतात, म्हणून नाही येणार. चाराच्या याच्यात नाही. पाचाचा पाढा बोलले तर पाचा पाचा पंचवीस होतोय. त्याच्यानंतर कोणती संख्या? सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, डायरेक्ट कोण येणार आहे? पंचवीसच येणार आहे. म्हणजेच पंचवीसचे विभाजक कोण आहेत? एक, पाच आणि पंचवीस. हा प्रश्न का आहे? बत्तीसचे अवयव आपल्याला शोधायचे आहेत. बत्तीसचे अवयव पाडायचे असतील किंवा अवयव विभाजक शोधायचे असतील तर एकाने जातोय, दोनाने जातोय, तीनाने जातोय का? नाही. चाराने जातोय, चार आठ, चार आठ सॉरी चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चाराने जातोय. पाचाने जाईल का? नाही. सहाने नाही. सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस होतात. साताने सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस नाही. आठ आठ चौक बत्तीस, आठाच्या पाढ्यात येतोय. त्याच्यानंतर कोणत्या पाढ्यात?
तर आठ नंतर कोणत्या पाढ्यात येईल? तर सोळाच्या पाढ्यात येईल. त्याच्यानंतर डायरेक्ट बत्तीसच्या पाढ्यात. म्हणजे बत्तीसचे अवयव कोण आहेत? एक, दोन, चार, आठ, सोळा आणि बत्तीस. आणि नववा प्रश्न काय दिलंय? तेहतीस. तेहतीसचे आपल्याला विभाजक शोधायचे आहे. तेहतीसचा म्हणजे एकतर एकने जाईल, तीनने जाईल. तीनाचा पाढा जर आपण बोललो तीन दहा तीस होतात आणि अजून त्याच्यात तेहतीस होतात, म्हणून तीनाच्या पाढ्यात येईल, चाराच्या तर नाही येणार, पाचाच्या पण नाही, सहाच्या पण नाही, साताच्या पण नाही, आठाच्या पण नाही, नवाच्या सुद्धा पाढ्यात येणार नाही, दहाच्याच नाही आणि अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस. आणि डायरेक्ट कोणाच्या पाढ्यात येईल? तेहतीसच्या. म्हणजे तेहतीसचे विभाजक कोण आहेत? एक, तीन, अकरा आणि तेहतीस. आणि इथेच आपला सराव संच सॉरी उदाहरण संग्रह बत्तीस संपलेला आहे. आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा पुढचा उदाहरण संग्रह बघण्यासाठी. धन्यवाद.